आपलं नाव काय?
मी कविटगावचे सरपंच शिवाजी सरडे.
हं, आत्ताच पांगऱ्याजवळ एक ऍक्सिडेंट झालेला आहे असं म्हणते नंतर मग अं, काय झालेलं आहे काय?
आता अं, साधारण माझ्या माहितीप्रमाणे सहाच्या दरम्यान एक अं, आमच्या कविटगावचा कानिफनाथ खंडे, एक तेहतीस वर्षाचा मुलगा आहे. त्याला दोन लहान मुलं आहेत ती आणि त्याचा ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्याबरोबर दुसरा एक अं, शिवाजी फुगे असे दोघ जण मोटरसायकलवर होते.
ते त्यांचं वय काय?
त्याचं वय अं, सव्वीस सत्तावीस वर्षाच्या लेवल.
पंचवीस सव्वीस वर्ष.
ते सुद्धा गावचे होते?
हो, ते दोघंही एकाच गावचे. त्याचा ह्या
मित्र होते का ते दोघं?
हो, मित्र.
हा, दोघं मित्र होते. त्याचा उजव्या हाताला अं, म्हणजे फ्रॅक्चर आहे आणि हा ही का- कानिफनाथ खंडे हा जागेवरच एक्सपायर झाला.
बरं. बरं. साधारणतः किती वाजता अपघात झालेला आहे?
साधारण सहा सहाच्या दरम्यान, साडेपाच सहाच्या दरम्यान.
अं, नेमका कसा झालेला आहे काय, म्हणजे काय याच्याविषयी काय माहिती आहे?
नाही, कारण तसं काहीच कल्पना नाहीये, कारण त्यांचे ही मोटरसायकलवर होती. मग आता पोलीस तपासात त्याच्यावरून काही झालेलं आहे त्या अद्यापर्यंत आम्हाला त्याची काही माहिती नाही. पोलीस तपासात त्याचे उघड होईल.
बरं. म्हणजे पावसानं गाडी स्लिप झाली किंवा इतर गाडीने ठोकरलं असं काय?
असं असं काहीच अशी काहीच कल्पना नाही.
अशी कल्पना.
बरं. अं, म्हणजे इथं तुम्ही सर्वजण नातेवाईक आलेला आहात.
हो.
ते प- म्हणजे ह्या अशी गोष्ट दुर्दैवी घटना घडलेली आहे.
हो हो.
घरामध्ये त्यांच्या किती अं, व्यक्ती आहेत काय?
हा एकटाच मुलगा आहे.
बरं. त्यांची पत्नी
त्याला एक प- पत्नी आणि दोन लहान मुलं आहेत.
बरं, आई वडील?
आई वडील नाही.
आई वडील आहेत.
अं, भाऊ बहीण?
नाही, ब- बहिणी तीन बहिणी त्या आणि हा एकटाच आहे.
बहिणी आहेत.
बरं. तीन बहिणी आणि हे एकटे.
हा एकटाच आणि तिन्ही बहिणीच लग्न झालेले आहेत.
बरं. आणि मुलं मुली काय त्यांना अपत्य?
आणि हा, त्यांना अपत्य आहेत ना मुलींना.
किती?
अं, त्यांना साधारण अं, त्यांचे त्यांचे एक मुलगा मुलगी असे म्हणजे बहिणींना अपत्य आहेत आणि ह्याला एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
बरं.
साधारण लहान आहेत. मुलगी एक सात आठ वर्षाची असेल आणि मुलगा लहान आहे.